yawal तालुक्यातील पश्चिम भागात सातपुडा पर्वताच्या अतिदुर्गम क्षेत्रात असलेल्या थोरपाणी या आदिवासी वस्तीत वादळात घर कोसळले होते आणि एकाच कुटुंबातील 4 जण ठार झाले होते. तेव्हा या कुटुंबातील वारसांना शुक्रवार दिनांक 5 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते शासकीय मदतीचे वितरण करण्यात आले. प्रत्येकी मयत 4 लाख रुपयेप्रमाणे 16 लाखाची शासकीय मदत प्राप्त झाली होती. तर या कुटुंबातील वारस मुलगा अल्पवयीन असल्याने त्यातील 15 लाखाची FD करण्यात आली, तर 1 लाख रुपये मुलाच्या बँक खात्यात टाकण्यात आले आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. yawal तालुक्यातील पश्चिम भागात वाघझिरा गावाच्या पुढे सातपुडा पर्वताच्या अतिदुर्गम क्षेत्रात थोरपाणी हे आदिवासी पाडे आहे. या आदिवासी पाड्यावर राहणाऱ्या नानसिंग पावरा वय 33 यांचे घर वादळात कोसळले आणि त्यात नानसिंग पावरासह त्यांची पत्नी सोनुबाई पावरा, मुलगा रतिलाल पावरा आणि मुलगी बाली पावरा हे 4 जण ठार झाले होते. 26 मे रोजी ही घटना घडली होती. तेव्हा या कुटुंबातील केवळ एकमेव अल्पवयीन मुलगा शांतीलाल बारेला हाच जिवंत होता. तेव्हा या कुटुंबातील चौघांच्या मृत्यूपश्चात त्यांना शासकीय मदत मिळावी याकरिता केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण मंत्री रक्षाताई खडसे, जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, महाराष्ट्र राज्याचे पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, चोपडा आमदार लताताई सोनवणे यांच्या प्रयत्नाने मयत प्रत्येकी 4 लाख प्रमाणे 16 लाखाची मदत शासनाकडून प्राप्त झाली. तेव्हा शुक्रवारी yawal येथील वन विभागाच्या विश्रामगृहात मयत यांचा वारस शांतीलाल बारेला यास जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते आर्थिक मदतचे वितरण करण्यात आले आहे. शांतीलाल बारेला अल्पवयीन असल्याने 15 लाख रुपयाची रक्कम मुदत ठेव अर्थात FD करण्यात आली आहे, तर 1 लाख रुपये या बालकाच्या बँक खात्यात टाकण्यात आले आहे. या प्रसंगी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, मंडळाधिकारी मिलिंद देवरे, तलाठी वसीम तळवीसह आदींची उपस्थिती होती.
JT Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात.
सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.
घाबरू नका, रडू नका, रडू नका.
नाही रडत तो, नाही रडत. स्ट्रॉंग आहे ना?
घाबरू नको बेटा.
स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे. असू दे, असू दे. स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग.
इसका वो काउंसलिंग चालू है.